सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना नमस्कार. आज आपण विद्युत रोहित्राला अर्थात डी पीवर वापरल्या जाणाऱ्या ब्रीदर या उपकरणासंदर्भात माहिती घेणार आहोत. ट्रान्सफॉर्मर अर्थात डी पी यावरील लोड जसा कमी किंवा जास्त होत असतो त्याप्रमाणे डी पीच्या आतमधल्या ऑइलचं टेम्परेचरसुद्धा कमी अधिक होत असते. ऑइलचं टेम्परेचर जसे बदलेल तसं त्याचं आकारमान हे देखील बदलत असते. ज्यावेळेस ट्रान्सफॉर्मरचा लोड वाढतो त्यावेळेस ऑइलचे आकारमान वाढून ट्रान्सफॉर्मरच्या आतमधली जी हवा असते तर ती बाहेर जाण्यासाठी ब्रीदर याचा उपयोग केला जातो. ब्रीदर या शब्दाचा अर्थ असा की श्वासोश्वास घेणे. जसे मानवाला जिवंत राहण्यासाठी श्वास घेण्याची आवश्यकता असते, तसेच ट्रान्सफॉर्मर अर्थात डी पीमधील हवा, गॅसेस आत आणि बाहेर पाठवण्यासाठी ब्रीदरची आवश्यकता असते. या ब्रीदरमध्ये सिलिका जेल नावाच्या स्फटिका असतात. सामान्य परिस्थितीत या सिलिका जेलचा रंग निळा असतो, परंतु जसे यामध्ये बाष्पाचे प्रमाण वाढते तेव्हा सिलिका जेलचा रंग बदलून लाल, थोडासा पिवळा, फिक्कट पिवळा किंवा पांढरा होत असतो. ते कॅप काढा बरं आता, पूर्ण काढा ते. ही कॅप आता बस, पूर्ण टाईट करा आता ते.
एक नका बापा, थोडं थोडं.
नाही, एक एक आता हे पूर्ण टाईट झालं. तर इथून आतमध्ये हवा येऊ जाऊ शकत नाही. तर थोडं असे बहुउपयोगी ब्रीदर ज्यावेळेस आपण ट्रान्सफॉर्मरला जोडतो त्यावेळेस संबंधित तंत्रज्ञांनी एकच काळजी घेणे आवश्यक आहे की ब्रीदरमधून योग्य प्रमाणात हवा पास होण्यासाठी आवश्यक असलेली जागा मोकळी सोडणे आवश्यक असते. अशा पद्धतीने ब्रीदरला हवा पास होण्यासाठी जागा न सोडल्यास ट्रान्सफॉर्मरच्या आतमध्ये निर्माण होणारे गॅस आणि हवा यांना रस्ता न मिळाल्याने ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होऊ शकतो.